एकतर साईबाबांवर माझी प्रचंड आस्था आहे, प्रचंड प्रेम आहे, कारण मी इथं आत्तापासून येत नाही आहे, मी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून येतो आहे आणि सातत्यानं ही श्रद्धा जी आहे त्या श्रद्धेचं प्रतीक आणि मागं पण मी नेहमी आल्यावर माझे मित्र त्रिभुवन यांनाच मी फोन करत असतो. पण आज खूप आनंद वाटला की मला विधान परिषद मिळाल्यानंतर जे मला Shirdi ला यायचंच होतं आणि त्या दर्शनाला मी आलो. मनोभावे दरवर्षी मी प्रयत्न करत असतो वर्षातनं दोनदा तीनदा येण्याचा, आणि इथं आल्यानंतर जी मनशांती मिळते ती कुठेच मिळत नाही. खरं तर महाराष्ट्राच्या इतिहासात हा ऐतिहासिक क्षण आहे, खास करून आमच्या समाजासाठी, आणि तो भारतीय जनता पार्टीमुळे भारतीय जनता पार्टीमुळे हा सोनेरी दिवस उजाडला आहे. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी मी ज्या ज्या ठिकाणी जातोय उत्स्फूर्त असं स्वागत सत्कार असं होतोय. पण मला असं वाटतं की हे स्वागत आणि सत्कार ही माझी वाढलेली जबाबदारी आहे. त्यांचं जरी प्रेम असेल, म्हणजे लोकांना फक्त फोटोची अपेक्षाने मी बघतोय, कोणी काहीच मागत नाही, पण माझं कर्तव्य आहे आणि मला त्या कर्तव्याचं भान येणाऱ्या काळामध्ये माझ्या तरुणांसाठी, माझ्या समाजासाठी येणाऱ्या काळात नक्की काही ना काही चांगलं साईबाबांच्या आशीर्वादाने माझ्याकडनं चांगलं काम घडेल, मी अशी आशा बाळगतो. आवाहन खरं तर आत्ता मी जे जे तरुण, कारण मी आत्ता ज्या ज्या ठिकाणी जातो तरुणांचा उत्साह खूप दांडगा आहे, त्या तरुणांना हा हेच मी आवाहन करणार आहे की येणाऱ्या काळामध्ये शैक्षणिक प्रगती झाली पाहिजे, येणाऱ्या काळामध्ये आपल्या एस सी समाजातले जास्तीत जास्त I S अधिकारी झाले पाहिजेत, यासाठी शिक्षणाकडे वळा. शिक्षणाकडे वळत असताना व्यवसायाकडे वळलं पाहिजे आणि त्या दृष्टीने ज्या ज्या सुविधा आहेत प्रत्येक महामंडळाच्या मध्ये अण्णाभाऊ साठे महामंडळापासून ते महात्मा फुले महामंडळापर्यंत सगळ्या सुविधा त्यांनी घेतल्या पाहिजेत. आणि राजकारण समाजकारण करत असताना सर्वप्रथम आपला परिवार हा परिपक्व झाला का हे बघणं अत्यंत गरजेचं आहे. आणि आज सगळेच खुश आहेत की एक तरुण नेतृत्व माझ्या रूपाने भारतीय जनता पार्टीने दिलं. त्यामुळे मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीकडे तरुणांची ओढ ही जास्त राहणार आहे आणि जास्तीत जास्त तरुण येणाऱ्या विधानसभेला भाजप आणि महायुतीबरोबर राहतील. अबकड वर्गीकरण खरं सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला आणि हा निकाल जो आहे दिला, काही काही महाराष्ट्रात तर खूप ठिकाणी स्वागत झाले. चर्मकार समाज असेल, वाल्मिकी समाज असेल, मातंग समाज असेल, सर्व स्तरातून याचं स्वागत होतंय. पण काहींचं म्हणणं आहे की हे अबकड आरक्षण नको लागू व्हायला पाहिलं होतं, काहींचं म्हणणं आहे की मोदीजींनीच ते लागू केलं. म्हणून मी सगळ्यांना सांगू इच्छितो की वीस वर्षापासूनची ही लढाई होती आणि दोन हजार अकराला पंजाब वर्सेस देवेंदर सिंग यांच्या ह्या निकालास निकाल लागला आणि सात सात न्यायाधीशांच्या खंडपीठाने हा निकाल दिला. त्यामुळं याचा पाठपुरावा करण्याची गरज नाही, कारण हा सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आहे. पण सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाने असं म्हटलंय की प्रत्येक राज्याने त्याचं प्रतिनिधित्व करायचं आणि राज्याने ठरवायचं आहे. त्यामुळं आम्ही आम्ही अशी मागणी केली आहे की रिटायर्ड न्यायाधीश यांच्या अखत्यारीत ही कमिटी व्हावी आणि लवकरात लवकर या कमिटीची स्थापना व्हावी आणि कमिटीची स्थापना होऊन लवकरात लवकर राज्याने अबकडचा निर्णय घ्यावा. आणि मी असाही पाठपुरावा करणार की बाबा ह्या निवडणुकीच्या आधीच हे आरक्षण महाराष्ट्रात कसं लागू होईल आणि याचा फायदा सर्व स्तरातील होणार आहे. याच्यात गैरसमज वाढवण्याचे प्रकार भरपूर चाललेत की क्रिमिनियर जे आहे ते लागू होणार आहे, पण मी सर्वांना सांगू इच्छितो की एस सीचा आणि क्रिमिनियरचा काही संबंध नाही. तो निर्णय राज्यांनी घ्यायचा आणि आजच माननीय मोदीजींनी डिक्लेअर केलं की अबकड आरक्षणामध्ये जरी सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला असला तरी क्रिमिनियल हे एस सीसाठी लागू होणार नाही आहे. प्रश्न, भारतीय जनता पार्टी हा जगातला सर्वात मोठा असा पक्ष आहे आणि या पक्षाला प्रत्येक गोष्टीत यशच मिळतंय. फक्त प्रत्येकाची बाजू सांभाळून आणि प्रत्येकाची मनं जिंकून आणि प्रत्येकाला समान न्याय देण्याचा काम भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रात करते आणि भारतात माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वात करते.
जरांगे पाटील विधान विधानसभेसाठी तयारी करताय, याकडे कसं बघताय?
प्रत्येकाच्या सार्वभौम आहे, प्रत्येकाने तयारी केली पाहिजे. त्यांनी केलं तर आमच्याही शुभेच्छा आहेत, त्यांनी आम्हाला शुभेच्छा द्याव्यात.
संविधान
सर, शेवटचा प्रश्न आहे. काँग्रेसकडून संविधानाच्या विषयी वेगळी भूमिका बजावली जाते, प्रचार केला जातोय, याबद्दल काही सांगा.
भोळ्या भाबड्या अनुसूचित जातीच्या लोकांना मागच्या निवडणुकीमध्ये फसवून संविधान बदलणार अशा चुकीच्या घोषणा देऊन, चुकीचं नॅरेटिव्ह देऊन त्यांनी मतं मिळवली आणि ही मतं मिळाल्यानंतर आत्ता सगळ्या समाजाला कळतंय की कशा पद्धतीने खोटं बोललं गेलं. कारण आत्ता महाराष्ट्रातलं सर्वात ताजं उदाहरण काय असेल असं मी मानतो की भारतीय जनता पार्टीनं माझ्यासारख्या एस सीतल्या तळागाळातल्या माणसाला vidhan parishad दिली. आत्तापर्यंत काँग्रेसला का नाही वाटलं? मी तर खुलं आव्हान मागच्या भाषणात केलं की काँग्रेसने पण आत्ता आमच्या समाजातल्या किंवा एस सीतल्या समाजातल्या राज्यसभा किंवा विधान vidhan parishad घेऊन देऊन दाखवावी. तर माझं असं म्हणणं आहे की अशा प्रकारच्या खोट्या नेरेटिव्ह चालणाऱ्या नाही आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक असेल, लंडनचं घर असेल, हे सगळं भारतीय जनता पार्टीच्या काळात झालेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना निवडणुकीत पाडण्याचं कामही काँग्रेसने केलेलं आहे, हे काँग्रेसने विसरू नये. त्यामुळं आताच्या इलेक्शनला अशा प्रकारच्या खोट्या नाठ्या नेरेटिव्ह चालणार नाही आहेत, कारण जनता आणि खास करून आमची अनुसूचित जातील जनता आता जागृत झाली आहे.
महायुतीने अनेक घोषणा केल्या निवडणुकीच्या अनुषंगाने, त्याचा फायदा होऊ शकतो का?
महायुतीने ज्या घोषणा केल्या त्या फक्त घोषणा केल्या नाहीत, त्या अंमलात आणल्यात. मी आता पारनेरला होतो, पारनेरला पंचेचाळीस हजारापेक्षा जास्त जणांनी लाडकी बहीण ह्या योजना आता स्वीकारली आहे. नगरमध्ये मगाशी मी माहिती घेतली, तिथंही चाळीस हजार पन्नास हजारापेक्षा जास्त लोकांनी ह्या लाडक्या बहिणीचे फॉर्म भरले. त्यामुळे अशा प्रकारच्या योजना या महायुती सरकारच देऊ शकते. आज आमचे एकनाथ शि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील, माननीय उपमुख्य देवेंद्रजी फडणवीस असतील, अजितदादा पवार असतील, हे ग्राउंडवर काम करणारे नेते आहेत. त्यामुळे ग्राउंडवर काम करणारे नेते आणि फेसबुकवर काम करणारे नेते याचं उहापोह जनता नक्की करेल. त्यामुळे येणाऱ्या काळात महाविकास आघाडी या ठिकाणी शंभर टक्के धोबीपछाड होणार आहे आणि महायुती चांगल्या मतांनी महाराष्ट्रात पुन्हा सत्तेवर येईल.
लाडकी बहीण योजना.
बहीण योजना मी माझ मी स्वतःही त्याचे फॉर्म भरलेत. लाडकी बहीण योजना खूप चांगल्या पद्धतीनं आणि कधी कधी एरर येत असतो. मी आव्हान करणार आहे की तुम्हाला लाडकी बहीण योजना घ्यायची असेल तर महायुतीच्याच जे उमेदवार आहेत, जे कार्यकर्ते आहेत, भाजपचे कार्यकर्ते यांच्याकडेच फॉर्म भरा. तुम्ही महाविकास आघाडीच्या लोकांकडे फॉर्म भरले, ते फॉर्म भरून घेतील आणि घरी जाऊन ते जळून टाकतील आणि सांगतील की महायुतीने केलं नाही. त्यामुळे तुम्हाला खऱ्या अर्थाने जर महायुती तुम्हाला लाडकी बहीण व्हायचं असेल तर तुम्हाला आमच्या भारतीय जनता पार्टीच्या महायुतीच्या कार्यकर्त्यांथ्रूच तुम्हाला फॉर्म भरावा लागेल, नाहीतर तुम्ही अडचणीत येताल.
आज Shirdi येथे भारतीय जनता पार्टीचे विधान परिषदेचे नवनिर्वाचित आमदार श्री अमितजी गोरखे हे साईबाबांच्या दर्शनासाठी आले होते. या प्रसंगी Shirdi व पंचक्रोशीतील सर्व समाज बांधवांनी त्यांचा मोठ्या उत्साहात स्वागत करून सत्कार केला. अमितजी गोरखे हे एक आदर्शवत समाजासाठी एक नेतृत्व या ठिकाणी उभं उभारत आहे. अगदी बसस्टॉपवरती काकड्या विकून घरोघर पेपर वाटून आणि त्यांनी त्यांचा हा प्रवास आमदारकीपर्यंत नेऊन ठेपला आहे आणि त्यांच्या या आमदारकीने त्यांना मिळालेल्या या पदाने निश्चितच संपूर्ण समाजाला याचा फायदा होईल याचा आमच्या सर्व स मातंग समाजातील बांधवांना विश्वास आहे. अमितजी गोरखे यापूर्वी अण्णाभाऊ साठे या ठिकाणी चेअरमन म्हणून कार्यरत होते. त्यांच्या माताजी मातोश्री पिंपरी चिंचवड या ठिकाणी नगरसेवक म्हणून काम बघतायत. भारतीय जनता पार्टीने मातंग समाजासाठी गेल्या काही दिवसापासून भरघोस असे कामं केले, जसे बार्टीच्या आधारावरती आर टीची स्थापना केली, अबकड व वर्गीकरणाचा आत्ताच सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिला आहे त्यानुसार वर्गीकरण आरक्षणाचं होणार आहे. परत पुणे येथे संगमवाडी येथील लहुजी वस्ताद साळवे यांच्या स्मारकाचा भूमिपूजनाचा कार्यक्रम केला. चेंबूर येथील लोकशाहीर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या समाधीस्थळाचा स्मृती स्थळाचं भूमिपूजन करून मोठ्या प्रमाणात कार्य करत आहे. या महावि महायुती सरकारने मातंग समाजासाठी भरपूर असे कामं केले. त्यातीलच एक तरुण तडफदार अशा उमेदवाराला आमदार आमदार म्हणून निर्वाचित करून त्यांना आमदारकी बहाल केली. मी भारतीय जनता पार्टीचे आभार मानतोच मानतो, परंतु येणाऱ्या भावी काळ हा मातंग समाजातील सर्व युवक तरुणांसाठी भविष्य हे उज्ज्वल राहील आणि त्याचं माध्यम श्री अमितजी गोरखे राहतील असा मला विश्वास आहे. मी पुनश्च एकदा त्यांचे सर्वांचे आभार मानतो.